Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes subscribe करा, लाईक करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सातवा, विषय गणित, घटक पाचवा, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया यावरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला अभ्यासाला मिळतील. आता आपण यापूर्वी काय शिकलो? परिमेय संख्या कशाला म्हणतात आपण ती माहिती मिळवली आणि परिमेय संख्येवरच्या क्रिया कशा असतात त्या आपण आपण मागच्या पाठात शिकलो. आता आपण काय करूया? सराव संच बावीस, सराव संच बावीस आता आपण सोडून घेऊया. आता नंबर एक, खालील परिमेय संख्यांची बेरीज करा. खालील परिमेय संख्यांची का बेरीज करा. हे पहिले इथं चार उदाहरणं दिलेली आहेत, बेरीज करायची आपल्याला. पहिलं उदाहरण आहे पाच छेद छत्तीस अधिक सहा छेद बेचाळीस. आता एवढा मोठा गुणाकार करते तर कुठं काय होतंय बघा. आता आपण ह्याला असं लिहू, बरोबर पाच छेद छत्तीस अधिक सहा छेद बेचाळीस. हे सहा एक सहा, सहा सते बेचाळीस. कटलं की नाही बघा. आता आता लिहूया पाच छेद छत्तीस अधिक एक छेद सात, हे एक छेद सात. आता मग काय करायचं आपल्याला? हे पहा, छत छेद समान करू. इथं काय म्हणायचं आपण? छेद समान करून. आता छेद समान करून आपणाला छेद समान कसे छेद समान होतील हे पहा. आता ह्याने ह्याला गुणाकार करायचा आहे, पाच गुणिले सात अधिक छत्तीस ने एकला गुणाकार करायचा, छत्तीस गुणिले एक आलं. आता सातापाच्या पस्तीस अधिक छत्तीस एक छत्तीस. आता खालचा गुणाकार साती सकम बेचाळीसला दोन हातचे चार, सात त्रिके एकतीस आणि चार पंचवीस. हे बघा वरल्याची बेरीज एकाहत्तर दोनशे बावन्न झाली बेरीज. कळालं? आता पुढचं उदाहरण बघा दुसरं. हे पहिलं झालं, हे दुसरं उदाहरण, हे पहिलं, हे दुसरं. हा वाचा, एक पूर्णांक दोन छेद तीन अधिक दोन पूर्णांक चार छेद पाच. आधी याचं काय करायचं आहे? पूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर कशामध्ये? अंशाधिक अपूर्णांकात करून रूपांतर. बघा कसं करायचं. तीन ने ह्याला गुणा तीन एक तीन मध्ये दोन मिसळा पाच छेद तीन अधिक पाच दुनी दहा, दहा आणि चार हे चौदा, चौदा छेद पाच. आता इथं काय म्हणू? छेद समान करून आता छेद समान करताना काय करायचं, याने त्याला त्याला गुणाकार करायचा. आता कसं बघा, पाच गुणिले पाच आणि खाली तीन गुणिले पाच, असंही करता येते किंवा असंही करता येते. अधिक चौदा गुणिले तीन आणि इकडे पाच गुणिले तीन आलं. आता बरोबर आलं लक्षात. पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा. आता इकडे बघा, अधिक चौदा त्रिकम बेचाळीस आणि पाच त्रिक पंधरा, हे पाहे पंधरा, हे पंचवीस अधिक बेचाळीस, याची बेरीज करा, पाच आणि दोन सात, चार दोन सहा, सदुसष्ट छेद पंधरा. किती आलं याचं उत्तर? सदुसष्ट छेद पंधरा आलं. आता याचा पूर्णांकात करा, पंधरा चौक साठ, सात उरले, उरलेले सात अंश, हे पहा त्याची बेरीज एवढी आली चार पूर्णांक सात छेद पंधरा आलं. आता पुढचं बघा, सात अकरा छेद सतरा अधिक तेरा छेद एकोणीस. आता हे काय अपूर्णांक आहेत, मग आता ह्या अपूर्णांकाला कसं करायचं, याची बेरीज करताना छेद समान पहिल्यांदा छेद समान करून. आता छेद समान कसं करायचे, दोन पद्धती, एक असं करा किंवा असं करा. असं करा म्हणजे कसं करा बघा, ह्या पहा. आता हे दुसऱ्या पहिल्याच्या पद्धती सगळं सतरा गुणिले एकोणीस खाली समान. आता एकोणीस ना अकराला गुणाकार करा, अकरा गुणिले एकोणीस हे अधिक सतरा न तेराला गुणाकार करा, सतरा गुणिले तेरा झालं. आता गुणाकार करा, एकोणीस एक एकोणीसला नऊ, हातचाला एक, एकोणीस एक एकोणीस आणि एक वीस, दोनशे नऊ अधिक हे गुणाकार करा, सतरा त्रिक एक्कावन्नला एक, हातचे पाच, सतरा एक सतरा आणि पाच बावीस. आता खाली गुणाकार करा एकोणीस आणि सतराचा, एकोणसत्ते तीन तिरसाचेला तीन, हातचे आले तेरा, तेरा. आता एकोणीस एक एकोणीस आणि तेरा, एकोणीस आणि तीन बावीस आणि दहा बत्तीस. आता वरल्याची बेरीज नऊ आणि एक दहाला शून्य, हातचाला एक दोन आणि एक तीन, दोन आणि दोन चारशे तीस छेद तीनशे तेवीस झाली ही बेरीज. आता पुढे बघा तसेच हे काय, हे अपूर्णांक होते, हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला कसं करायचं, काय करायचं, पहिल्यांदा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करू. हे पहा, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करून आता कसं करायचं? अकरानं दोन लागून अकरा दोन्ही बावीस, त्याच्यात तीन मिसळा तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस छेद अकरा अधिक सत्याहत्तर एक सत्याहत्तर आणि तीन ऐंशी, ऐंशी छेद सत्याहत्तर. आता इथं काय म्हणायचं? समान छेद करून. आता समान छेद करायचे. आता हे सत्याहत्तर इथं अकरा, अकरा सत्य सत्याहत्तर, याला सात ने गुणाकार करायचा आहे मला. पंचवीस गुणिले सात, अकरा गुणिले सात अधिक ऐंशी छेद सत्याहत्तर. ह्याला गुणाकार करायची गरज नाही. ह्याला सात नाही सत्याहत्तर, अकरा छेद सत्याहत्तर आलं की नाही बघा. पंचवीस सत्ते पावणे दोनशे सत्याहत्तर अधिक ऐंशी छेद सत्याहत्तर. आता बेरीज हे सत्याहत्तर, हे एकशे पंच्याहत्तर अधिक ऐंशी बरोबर हे पाच, आठ आणि सात पंधराला पाच, हात चाला एक एक आणि एक दोन, दोनशे पंचावन्न छेद सत्याहत्तर. किती आलं उत्तर मग त्याचं? दोनशे पंचावन्न छेद सत्याहत्तर. लक्षात आलं? आता याला जर पूर्णांकात रूपांतर करायचं असेल, ह्याला पूर्णांकात, आता ह्याला पूर्णांकात करून रूपांतर कसं? सत्याहत्तर त्रिक हे तीन आले, तीन सत्ते एकतीसला एक हाती एवढे आले. ह्याच्यातून वजा करा, दोनशे पंचावन्न मधून वजा करा, किती येतील? चौरेचाळीस चौ चौतीस छेद सत्याहत्तर, तीन पूर्णांक चौतीस छेद सत्याहत्तर. ह्याचं रूपांतर केलं सत्याहत्तर ह्याला भागलं तीन भागाकाराला, बाकी उरली वरे चोवीस आणि छेदला छेद समान आहे. लक्षात आलं? अशा रीतीनं तुम्हाला दिलेल्या परिमेय संख्याची बेरीज करता येते. आता नंबर दोन, खालील परिमेय संख्यांची वजाबाकी करा. हे पहिलं उदाहरण, हे दुसरं उदाहरण, हे तिसरं उदाहरण. हे दोन उदाहरणं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे आणि दोन उदाहरणं अपूर्णांकाचे. आता बघा, आता इथं काय करू म्हणू आपण पहिल्यांदा समान छेद करून, आता समान छेद करायचं, याने याला गुणाकार करायचा आहे की नाही? आपला समान छेद सात गुणिले सात छेद अकरा गुणिले सात ए वजा, आता तीन गुणिले सातला हे अकरानं गुणाकार करायचा, तीन गुणिले अकरा सात गुणिले अकरा आलं. आता लिहा साती साती एकोणपन्नास छेद अकरा साती सत्याहत्तर, हे वजा अकरा त्रिक तेहतीस वजा सत्याहत्तर. आता आले समान छेद आले कीच वजा बाकी बेरीज होते, हे वजा एकोणपन्नास वजा तेहतीस. आता करा, नवातून तीन गेले सहा राहिले, चारातून तीन गेले एक राहिलं, आलं उत्तर. काय उत्तर आलं? सोळा छेद सत्याहत्तर. ही वजाबाकी आहे आली. आता पुढचं बघा, तेरा छेद छत्तीस वजा दोन छेद चाळीस. आता याला काय करायचं आता, आता नीट थोडं बघा, हे दोन न चाळीसला भाग जातोय म्हणून कसं करायचं बघा. तेरा छेद छत्तीस वजा दोन छेद चाळीस, बे एक बे हे वीस आलं. ह्याला लिहून घ्या आता तेरा छेद छत्तीस वजा एक छेद वीस. आता काय म्हणू आपण, समान छेद करून, समान छेद करून. आता समान छेद म्हणजे काय, याने याला गुणाकार, त्याने त्याला गुणाकार. लक्षात आलं तुमच्या भाषा? असं लिहा, तेरा छेद छत्तीस गुणिले वीस गुणिले वीस वजा एक छेद वीस ह्याला गुणिले छत्तीस ना गुणिले छत्तीस गुणिले छत्तीस. आता बरोबर शून्य, तेर दोन्ही सव्वीस, दोनशे साठ, हे शून्य, दोन न छत्तीसला गुणाकार सातशे वीस वजा छत्तीस एक छत्तीस हे गुणाकाराला सातशे वीस. आता वजा बाकी करायचे, सातशे वीस वजा दोनशे साठ वजा छत्तीस, हे बरोबर, हे सातशे वीस. आता करा वजा, व-, वजा आपण करू, हे शून्यातून सहा जात नाही, दहा झाले, दहातून सहा गेले चार राहिले, इथं राहिले किती पाच, पाचातून तीन गेले दोन, हे दोन, दोनशे चोवीस छेद चोवीस. आता याला चार न भाग जातोय, आता चार न भागायला चारी पंचवीस, चार सक चोवीस, ह्यालाही चार न भागा, चार एक चार, चार आठ बत्तीस. पुन्हा ह्याला आणखी चार न भाग जातो. आता याला चार न भागा, चार न वरी, चार एक चार, चार चौक सोळा. आता खाली चार न, चार चौक सोळा, चार पंचवीस, ह्याची बेरीज एवढी आली चौदा छेद पंचेचाळीस आली. आता पुढचं गणित बघा, तिसरं, एक पूर्णांक दोन छेद तीन वजा तीन पूर्णांक पाच छेद चार. आता काय करू पहिल्यांदा, काय अपूर्णांकात रूपांतर करून अंशाधिक अपूर्णांकात, ह्याला असं लिहू, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करून. आता करा, तीन एक तीन, तीन आणि दोन पाच, पाच छेद तीन, हे वजा साहित्रिका अठरा, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस छेद सहा, अरे तेवीस छेद सहा. आता इथं तीन आहे, इथं सहा, तीन दोन्ही सहा, ह्याला दोन गुणायचं. आता इथं काय करायचं आता इथं मग समान छेद करून, आता समान छेद कसे झाले? ह्याला दोन न गुणाकार केले की झालं पाच गुणिले दोन आणि तीन गुणिले दोन वजा दोन्हीला अंशाला छेदाला गुणावं लागते. आता तेवीस छेद सहा. आता बघा पाच दोन्ही दहा, तीन दोन्ही सहा आले की नाही छेद वजा तेवीस छेद सहा. आता वजाबाकी करायची सहा, दहा वजा तेवीस. आता हे उणे आहे, वजाबाकी करा, तेवीस मधून दहा गेले उणे तेरा, उणे तेरा छेद सहा. किती आलं उत्तर? उणे तेरा छेद सहा. आता याचं रूपांतर ह्याच्यात करू सहा ना उणे सहा दुनी बारा, एक उरलं एक छेद सहा, ऋण दोन पूर्णांक एक छेद सहा म्हणजेच ऋण तेरा छेद सहा. आता पुढचे तसंच आहे. काय करू पहिल्यांदा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करू. अंशाधिक अपूर्णांक रूपांतर करू. आता बघा बे चौक आठ, आठ आणि एक नऊ, नऊ छेद दोन. हे बघा उणे तीन त्रिक नऊ, नऊ आणि एक दहा छेद तीन. आता काय म्हणू आपण समान छेद करू. आता समान छेद कसे होतील? ह्या अपूर्णांक छेदानं ह्या दोन्हीला गुणाकार, ह्या छेदानं ह्या दोन्हीला गुणाकार. हे पाच नऊ छेद दोन गुणिले तीन गुणिले तीन, हे उणे दहा छेद तीन गुणिले दोन गुणिले दोन, नऊ त्रिक सत्तावीस, तीन दुनी सहा. आले की नाही बघा, नऊ त्रिक सत्तावीस, तीन दुनी सहा वजा दहा दुनी वीस, तीन दुनी सहा आलं. आता याची वजाबाकी करू आपण. सत्तावीस वजा वीस म्हणजे काय आलं? सात छेद सहा आलं. आता सात छेद सहा म्हणजेच काय? हे अंशाधिक अपूर्णांक आहे म्हणून ह्यानं ह्याला भागा सात एक सहा एक उरलं एक छेद एक छेद सहा. ह्याचं उत्तर एवढं आलं एक पूर्णांक एक छेद सहा. लक्षात आलं? हा हा अशा रीतीने तुम्हाला परिमेय संख्येची वजाबाकी करता येते. आता आपण तिसरा गणित सोडूया. खालील परिमेय संख्यांचा गुणाकार करा. हे पहिलं उदाहरण आहे, हे दुसरं उदाहरण आहे, हे तिसरं उदाहरण आहे, हे चौथं उदाहरण आहे. आता एक गुणाकार, गुणाकार करताना एक नियम आहे, ध्यानात ठेवा. गुणाकारामध्ये अंश अंशाचा गुणाकार होतो आणि छेदा छेदाचा गुणाकार होतो. लक्षात आलं? हे पहा, आता याला कसं लिहायचं? तीन गुणिले दोन अकरा गुणिले पाच.
आता तीन दुनी सहा छेद अकरे पाची पंचावन्न झालं उत्तर. हे पहा, तीन दुनी सहा अकरे पाची पंचावन्न. तर दुसऱ्या घरात बघा आता, आता हे करू आपण बारा छेद पाच गुणिले चार छेद पंधरा. आता बघा तीन न करते इथं तीन पाची पंधरा, तीन चोक बारा आला. हे पहा आता उतरून घ्यायचं, काय उतरून घ्यायचं? चार छेद पाच, चार छेद पाच गुणिले चार छेद पाच. मग आता कशा कशाचा गुणाकार? अंश अंशाचा गुणाकार आणि छेदा छेदाचा गुणाकार. चारी चौक सोळा, पाचा पाचा पंचवीस. उत्तर किती आलं? सोळा छेद पंचवीस हे उत्तर. आता पुढचं बघा, ऋण आठ छेद नऊ, ऋण आठ छेद नऊ गुणिले तीन छेद चार. आता चार ना चार एक चार, चार दोन्ही आठ, ऋण दोन. आता तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, आहे का नाही? भाग जायचा बघायचं. आता काय राहिलं मग? उणे ऋण दोन छेद तीन गुणिले एक छेद एक, आहे की नाही? आता वरचा गुणाकार ऋण दोन गुणिले एक आणि खालचा तीन गुणिले एक, अंश अंशाचा गुणाकार छेदा. आता काय आलं? ऋण दोन छेद तीन बरोबर ऋण दोन छेद तीन हे उत्तर. लक्षात आलं? आता पुढचं शून्य बघा, शून्य छेद सहा गुणिले तीन छेद चार. आता शून्याने गुणाकार केला की तो पूर्ण अपूर्णांक काय असतो? शून्य. त्याचं उत्तर शून्य, त्याचं उत्तर शून्य घ्यायचं. झालं, लक्षात आलं? हा, शून्य छेद सहा म्हणजे शून्य आलं. शून्य छेद सहा चौक चोवीस शून्य म्हणजे याचं उत्तर शून्य. शून्यानं कोणत्याही संख्येला गुणाकार केला असता त्याचा गुणाकार शून्य येतो. झालं? हा, चला आता चौथं, खालील परिमेय संख्यांचा भागाकार करा. हे पहिलं उदाहरण, हे दुसरं उदाहरण, हे तिसरं आणि पुढचं चौथं. भागाकार म्हणजे काय? ज्या संख्येने पाहिजे ह्याला या संख्येनं भाग लावलाय आपण. भागाकार म्हणजे काय? जो भाजक आहे त्या भाजकला काय करायचं? उलट, भागिले उलट गुणिले करायचं. आता याला असं लिहू आपण, चाळीस छेद बारा भागिले उलट गुणिले चार छेद दहा. आता काय करायचं मग? अंश अंशाचा गुणाकार करा. अंश अंशाचा गुणाकार चाळीस गुणिले चार आणि बारा गुणिले दहा. आता दहा एक दहा, दहा चौक चाळीस, चार एक चार, चार त्रिकम बारा. आता पुढे काय राहिलं बघा, चार गुणिले एक आणि तीन गुणिले ही एक, चार एक चार, तीन एक तीन, आलं उत्तर. आता पुढचं बघा, हे पहा, ऋण दहा छेद अकरा भागिले एवढ गुणिले दहा छेद ऋण अकरा.
दहा छेद ऋण अकरा आलं. आता हे ऋण जर इथं असेल तरी ते वरच ऋण राहते बघा, याला असं लिहू आपण, बरोबर ऋण दहा छेद अकरा गुणिले ऋण अकरा छेद दहा. आता गुणाकार करायचा, काय करायचा? अंश अंशाचा गुणाकार छेदा छेदाचा, ऋण दहा गुणिले ऋण दहा, ऋण दहा गुणिले ऋण दहा वर अंश अंशाचा गुणाकार खाल्याचा अकरा गुणिले अकरा. आता दोन ऋणाचा गुणाकार झाला, दहा दहा शंभर, अकरा अकरा एक एकशे एकवीस. याचं उत्तर काय आलं मग? शंभर छेद एकशे एकवीस उत्तर आलं. लक्षात आलं? लक्षात आलं का नाही? हे पहा, हे ऋण, ह्या दोन ऋणाचा गुणाकार धन होतो, ऋण भागिले ऋण म्हणजे धन, ऋण गुणिले ऋण म्हणजे सुद्धा धन. आता पुढे बघा, सात छेद आठ, याला असंच करू आपण, ऋण सात छेद आठ भागिले उलट गुणिले त्याला ऋण सहा छेद तीन. लक्षात आलं? आता आपण लिहू, काय लिहू बघा आता, हे पहा, ऋण सात गुणिले ऋण तीन ऋण सहा छेद आठ गुणिले तीन. आता तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, हे ऋण दोन राहिलं. आता काय राहिलं मग? ऋण सात गुणिले ऋण दोन आणि खाली आठ गुणिले एक. आता ऋण ऋणाचा गुणाकार काय आला? धन, सात दोन्ही चौदा गुणिले आठ आलं, चौदा गुणिले आठ एक आठ आलं. आता ह्याचं रूपांतर करू आपण, बे सत्ती चौदा, बे चौक आठ, याचं उत्तर किती आलं? सात छेद चार आलं. लक्षात आलं का तुमच्या? आता पुढचं गणित, दोन छेद तीन भागिले ऋण चार. आता याला असं लिहू आपण, दोन छेद तीन भागिले गुणिला कसं करायचं? ऋण चारला ऋण एक छेद चार, कळालं? चारचा चार ऋण चारला ऋण एक छेद चार, तीनला ऋण तीनला ऋण एक छेद तीन, ऋण दहाला ऋण एक छेद दहा. लक्षात आलं? आता मग अंश अंशाचा गुणाकार करू आपण, दोन गुणिले ऋण एक आणि तीन गुणिले चार, बरोबर बे एक बे ऋण दोन, चार त्रिकम बारा आलं. किंवा असे आपल्याला इथं काढता येते. आता इथं असं काढता येतं आपल्याला, बे एक बे, बे दोन्ही चार. मग आता काय लिहायचं? एक गुणिले ऋण एक एक गुणी हे एक गुणिले ऋण एक आणि खाली तीन गुणिले दोन बरोबर. ह्या ऋण धनाचा गुणाकार ऋण एक तीन दोन्ही सहा बरोबर ऋण एक छेद सहा. अंश जेव्हा ऋण अंश किंवा छेद ऋण असेल तर तो अपूर्णांक ऋण असतो. आलं? पाचवं, सहावं, सातवं, आठवं हे गणित आपण गणित सोडवणार आहोत. आता इथं बघा, हे कोणता अपूर्णांक आहे? पूर्णांक अपूर्णांक, त्याला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करू. बघा आधी अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करू. आता पाच दोन्ही दहा एक अकरा छेद पाच. बघा याचं रूपांतर काय झालं? अकरा छेद पाच भागिले साई पंच तीस, तीस आणि तीन तेहतीस छेद सहा. आले की नाही बघा, तेहतीस छेद सहा आलं. आता मग काय करायचं, हे भागाकार आलं की याला भागिले उलट गुणिले करायचं बरोबर. अकरा छेद पाच भागिले उलट गुणिले सहा छेद तेहतीस आलं. आता सरळ अंश अंशाचा गुणाकार अकरा गुणिले सहा आणि पाच गुणिले तेहतीस. आता बघा अकरा एका अकरा, अकरा त्रिक तेहतीस, एक गुणिले सहा आणि पाच गुणिले तीन. पुन्हा इथं आणखी तीन न कटतं बघा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा बरोबर. एक गुणिले दोन आणि पाच गुणिले एक, बे एक बे, पाच एक पाच. याचं उत्तर किती आलं? दोन छेद पाच आलं भागाकार दोन छेद पाच. आता पुढचं बघा, ऋण पाच छेद तेरा भागिले सात छेद सव्वीस. आता काय करू, पहिल्यांदा उलट करून घेऊ आपण, बरोबर आहे. पहा ऋण पाच छेद तेरा भागिले गुणिले सव्वीस छेद सात. हे भागाकारचं गुणाकार म्हणजे हे पुढचं भाजक जे भाजक आहे त्याला उलट करायचं. आता मग काय करायचं, आता अंश अंशाचा गुणाकार ऋण पाच गुणिले सव्वीस आणि खाली तेरा गुणिले सात, तेरा एक तेरा, तेरा दुनी सव्वीस. हे ऋण पाच गुणिले दोन, एक गुणिले सात, पाच दुनी दहा, हे ऋण असल्यामुळे ऋण दहा छेद सात. आता काय आलं उत्तर? ऋण दहा छेद सात किंवा याचं रूपांतर हे ऋण सात एक सात, तीन उरले, सात आणि तीन दहा छेद सात, याचं रूपांतर हे पाच. सात न भागायचं, सात एक सात उरले तीन, तीन उरले वर लिहायचं, सात छेद लिहायचं उरलं. आता पुढे बघा तिसरं, नऊ छेद अकरा भागिले आठ.
नऊ छेद अकरा. आता भागिले गुणिले आठ, पूर्ण आठला काय करायचं? उणे एक छेद आठ. आठला काय तर उणे एक छेद आठ. आता बरोबर अंश अंशा नऊ गुणिले उणे एक आणि अकरा गुणिले आठ. आता लिहा नऊ एक नऊ, ऋण असल्यामुळे ऋण, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी आलं. माझं उत्तर किती आलं? उत्तर किती आलं याचं? उणे नऊ छेद अठ्ठ्याऐंशी आलं. पुढचं बघा आता पाच भागिले दोन छेद पाच. आता हिंगा असं पाच गुणिले दोन छेद पाचला काय करायचं? उलट पाच. आता बरोबर वरल्या वऱ्याचा गुणाकार पाच गुणिले पाच छेद दोन, पाचा पाचा पंचवीस छेद दोन. आता पंचवीस छेद दोन आलं. आता पंचवीस छेद दोनचं बघा, हे पंचवीस छेद दोनचं रूपांतर करू आपण. बे एक बे, बे दुनी चार म्हणजे बारा दुनी चोवीस, एक उरलं, बारा पूर्णांक एक छेद दोन. लक्षात आलं? अशा रीतीनं तुम्हाला सराव संच बावीस हा पूर्ण झालेला आहे. आता याच्यानंतर पुढच्या उपघटकामध्ये आपण काय शिकणार आहोत ते नंतर पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.